आज आपण चाकूर तालुक्यातील अलगरवाडी या गावामध्ये आपण खास स्वामी सरांच्या शेतामध्ये हारकुट सरांच्या माध्यमातून आज त्यांच्या शेतीमध्ये जे वरण्याचं जे पीक होतं, या पिकावरती आपल्या IMCमधील IMC ॲग्रोबुस्टर आणि ॲक्टिवेटर याचा वापर केलेला आहे. तर देण्याच्या अगोदर आम्ही त्यांना ज्यावेळेस भेटण्यासाठी आलो होतो, त्यावेळेस त्यांना सांगितलेलं होतं की ॲग्रोबुस्टर आणि ॲक्टिवेटरचा नंबर 1 रिझल्ट आहे सर, आपण वापरून पहा. तर त्यासाठी आज प्रत्यक्षामध्ये आमची पूर्ण टीम या ठिकाणी आज रामदास बने सर या सर्वांना त्या ठिकाणी प्रचलित त्या ठिकाणी असणारे आमचे समुद्रे सर, डॉक्टर मलंग सर आणि या ठिकाणी आपण पाहत आहात की स्वामी सर, हारकुट साहेब आणि दयानंद कॉलेजला लेक्चरर प्राध्यापक असणारे गजानन बने सर, ही पूर्ण टीम प्रत्यक्षामध्ये खरंच ॲक्च्युअल यांच्या शेतीमध्ये आपल्या IMCचं ॲग्रोबुस्टर आणि ॲक्टिवेटरनं रिझल्ट कशा प्रकारे आलेला आहे की याचा शोध घेण्यासाठी किंवा प्रत्यक्षात पाहण्यासाठी आम्ही आज भेटीसाठी आलेलो आहोत. तर आज आपण प्रत्यक्षामध्ये आज स्वामी सरांना आणि डॉक्टर मलंग सरांनाच विचारूया की सर, तुमच्या IMC आणि IMCचा ॲग्रोबुस्टर आणि ॲक्टिवेटर वापरण्याच्या अगोदर तुमच्या शेतीची अवस्था काय होती आणि याच्यानंतर वापरल्यानंतर तुमच्या शेतीमध्ये काय बदल झाला आहे? तर नमस्कार सर, गुड IMC. तर स्वामी सरांना मी, स्वामी सर, ज्यावेळेस तुम्ही IMCच्या ॲग्रोबुस्टर आणि ॲक्टिवेटर वापरलं नव्हतं, त्यावेळेस आपल्या वरणा या पिकाची अवस्था काय होती आणि आता काय वाटतं आहे?
वरणा या पिकाची अवस्था अशी होती की याला फुटी वगैरे काही नव्हते. पुन्हा त्याच्यानंतर म्हणजेच मोठ्या प्रमाणामध्ये रोगाचा प्रादुर्भाव याच्यामध्ये होता आणि त्यानंतर फळाची लागण त्या ठिकाणी कमी होती, फुलाची लागण कमी होती. परंतु जेव्हा मी हारकुट सराकडून हे ॲग्रो बूस्टर हे घेऊन त्या ठिकाणी फवारलं, त्यावेळेस मला जो माल आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये निघायला लागला, फुलाची संख्या त्या ठिकाणी वाढली आणि जे त्याच्यामध्ये हिरवटपणा हा मोठ्या प्रमाणामध्ये आला आणि जे रोपं जे आहे ते सशक्त त्या ठिकाणी बनली आणि याचा फायदा मला मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे.
म्हणजे ज्यावेळेस वापरण्याच्या अगोदर याला शेंगाची लागण होत होती का किंवा पानांची अवस्था काय होती?
शेंगाची लागण ही खूप कमी कमी प्रमाणामध्ये होती, परंतु ते फवारल्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेंगाची लागण, फुलाची लागण हे म्हणजे झालेली आहे.
उत्तम झाली.
तर आता तुम्हाला इतर शेतकऱ्यांना आपण काय संदेश देताल?
इतर शेतकऱ्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की ॲग्रो बूस्टर ही एक पिकाला संजीवनी आहे आणि ती संजीवनी प्रत्येकाने त्या ठिकाणी दिली पाहिजे, तरच आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न याचा आपल्याला घेता येईल आणि शेतकऱ्यांना पैसा होईल आणि शेतकरी या ठिकाणी समृद्ध होईल, अशी मी या ठिकाणी म्हणजे आशा करतो आणि सांगतो त्या ठिकाणी.
Thank you sir. की बघितलात आपण, सर्व शेतकऱ्यांना एक अनमोल असा संदेश दिलेला आहे. तर अशाच प्रकारे अलगरवाडीमध्ये प्रत्यक्षामध्ये डॉक्टर म्हणून सुद्धा काम पाहत असताना या ठिकाणी मलंग सर आहेत की यांनी सुद्धा ॲग्रोबुस्टरचा रिझल्ट बघितलेला आहे.
तर मी पण 7 वर्षापासून हे बुस्टर औषध माझ्या शेतामध्ये 14 एकरमध्ये वापरतोय आणि छान आणि छान म्हणजे छान प्रकारचं रिझल्ट मला आलेला आहे.
तर आपल्याला काय वाटतं सर?
आणि भरपूर माल माझ्या शेतामध्ये बगर खाताचं, शेणखात बी तेवढं नाही माझ्या शेतामध्ये, तरी ते भरपूर उत्पादन माझ्या शेतात होऊ लागले. तर मला भरपूर आनंद आहे. आणि हा बुस्टर हे सगळ्यांनी शेतकऱ्यांनी माझ्या म्हणण्यानुसार एका एका एकरला तर वापरायची कोशिश करा आणि प्रत्यक्षात स्वतः आपल्या शेतामध्ये वापरून बघा आणि मगच सगळ्या शेतात फवारायची इच्छा ठेवा. तर माझ्या भरोश्यावर बी हे करू शकता तुम्ही.
Thank you sir. Good IMC.
Good IMC.
तर या प्रत्येक शेतकऱ्यांना या माध्यमातून एकच संदेश आहे की आपण आपल्या शेतीमध्ये इतरांना तर सांगत सांगत चला, पण आपल्या शेतीमधील जो 1 एकरचा त्या ठिकाणी ऑर्गॅनिक सेंद्रिय पद्धतीचा जो आपल्याला या ठिकाणी बघत आहात की आपल्या स्वतःच्या शेतामध्ये जी लागणारी भाजी आहे तर ती स्वतःसाठी तुम्ही तयार करू शकता. पहा, याचा सुद्धा त्या ठिकाणी रंगसुद्धा किती हिरवागार आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला हे हिरवेगार बहरलेली बाग या ठिकाणी IMCच्या ॲग्रोबुस्टर आणि ॲक्टिवेटर या ह्याच्यातून दिसते. तर प्रत्येक अलगरवाडी, चाकूर यात प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याला आव्हान आहे की आमच्या या सर्व टीमला तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्षात बोलवा आणि याचा अनुभव घ्या. Thank you. Good IMC.
Chakur तालुक्यामध्ये आल्यानंतर एवढा व्हिडिओ ऐका, बस झालं. तुम्हाला दुसरं काही सांगायचीच गरज नाही.
गरजच नाही.
गरजच नाही सांगायची.